नमस्कार मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओ व्हिडिओच्या सुरुवातीला स्वागत करत असतो, परंतु ही आजची अशी व्हिडिओ आहे की यामध्ये मी स्वागत करू शकत नाही, कारण आपली आगरी समाजाची सनातन धर्माची भूमिपुत्री अक्षताताई म्हात्रे हिच्यावर जो काही अन्याय झाला, जो काही बलात्कार झाला, आपण आज त्याच स्थाना स्थानातली आहोत, त्याच जागेवर आहोत. आणि ही ती जागा तुम्ही माझ्या मागे बघू शकता, गणेश ढोल मंदिर शिलपाडा. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अकरा हजार सबस्क्रायबर आहेत, परंतु मी एक भूमिपुत्र आहे आणि भूमिपुत्र असल्या नात्याने मी किती दिवस व्हिडिओ काढत होतो, परंतु व्हिडिओ काढता काढता माझ्या लक्षात आलं की मी काहीतरी ठेवलंय. मी इतर इतर खूप व्हिडिओ बनवतो, परंतु हा जो प्रकरण घडलाय अक्षताताई सोबत, तो कुठेतरी माझ्या पब्लिकला, जे सबस्क्रायबर आहेत, ज्यांच्यामुळे मी आज एवढ्या मोठ्या स्टेजवर आहे, माझ्यासाठी मोठीच गोष्ट आहे. आणि त्या आपल्या अक्षताताई सोबत झालेला घटना प्रकार तो मी माझ्या पब्लिकला नाही दाखवू शकत दाखवू शकत याची मला खंत वाटत होती. आणि तुमच्या तुमच्यासाठी मी आज त्याच जागेवरती आहोत ज्या ठिकाणी आपल्या अक्षताई सोबत अन्याय झाला. आणि आपल्यासोबत आता माझे पप्पा देखील आहेत, पप्पा देखील आपल्याला थोडेफार सांगणार आहेत.
आज अक्षताई म्हात्रे यांच्यावर जो अत्याचार झाला, निर्घृण त्यांची हत्या झाली, काय तर याच्यामागे कोणाचे कोण कारणीभूत आहेत किंवा कोणामुळे त्यांचा तिचा जीव गमवावा लागला याची सविस्तर माहिती काय की याच्यापुढे कोणाच्या घरामध्ये काय कोणी माणसाला कुठल्या प्रकारचा त्रास जाच किंवा त्याला जीव गमवण्यापर्यंत करू शकणार नाही, याची पुढील कथा आपण सविस्तर वरती गणेश मंदिरापुढे जाऊन बोलू. जय गणेश.
मित्रांनो, चला आता जाऊयात आपण वरती. आणि वरती जात असताना तुम्ही इकडे आणि मित्रांनो वरती जात असताना हा गणेश मंदिर आहे, जिथे पण आपले देव बसलेले असतात तिथे किती स्वच्छता असते हे तुम्हाला देखील माहित आहे, परंतु या मंदिराची स्वच्छता तुम्ही बघू शकता. इकडे बघा, पायऱ्यांवरती घाण, कचरा आणि आजूबाजूला पूर्ण जंगल एरिया आहे. आणि इथे कॅमेरे देखील आहेत. कुठेतरी ही घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असेलच ना, त्याचा देखील शोध लावला पाहिजे. मग आमच्याकडून जेवढं होईल तेवढा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण जंगल जंगल, आजूबाजूला झाडच झाड. आणि जाऊया आता पुढे. हा बघा घनदाट जंगल, ज्यामध्ये उंचच उंच झाडं आहेत. आणि इकडेच आपली ताई गेली होती. आणि इकडे बघू शकता तुम्ही गणेशाची मूर्ती कशी फेकून दिली आहे. काय बोलायचं या लोकांना. मित्रांनो, आता आपल्या सोबत आहेत महाराज. महाराज, नाव काय तुमचं? मराठी येते का तुम्हाला? नाही. मराठी थोडी पण नाही का? हो. तर आता आम्ही तुमच्याशी हिंदीमध्ये बोलणार आहोत. तर महाराज, जो प्रकरण आपल्या अक्षताई सोबत घडला, आपली भूमिपुत्री, ज्यावेळेस एखादा बाप एखाद्या मुलीला लहानाचं मोठं करतो आणि तिला अशा प्रकारे अत्याचार करून, रेप करून मारलं जातं, त्यावेळेस त्या बापाची काय हालत होत असेल. आणि असं समजलं की तुम्ही ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस तिथे नव्हते तुम्ही, नाही इथं, तुम्ही तिथं.
अयोध्या गए थे. तो अयोध्या में आप इधर जब रहते थे तब कितने महाराज रहते थे?
हम अकेले ही रहते थे.
अकेले रहते थे. फिर वो कौन आए थे?
तो बाहर से आ गए.
फिर आपने इधर कुछ भी नहीं सकते रखा था? कैमरा वगैरह तो इधर दिख रहा है, लेकिन उसमें फुटेज कुछ होगा ना?
के पास.
मिल जाएगा. तर मित्रांनो, फुटेज सर्व मिळाले आहेत आणि आपली जे प्रशासन आहे ते लवकर याच्यावरती कारवाई करेल. आणि थोडीशी गोष्ट खंत या गोष्टीची वाटते का न्यूज मीडिया यांनी एकही चॅनलवरती हा जो प्रकार घडला तो दाखवला नाही. तर याच्या मागे कोणाचा हात आहे हा लवकरात लवकर सापडला पाहिजे, कारण अं, कोणती पण घटना असो, मीडिया अगोदर तिथे जात असते. परंतु हा कितना बड़ा प्रकार हुआ, इधर कुछ मीडिया आई क्या? मीडिया मतलब आई क्या, कैमरा वगैरह, एबीपी न्यूज?
छोटे छोटे वाले हैं.
छोटे छोटे हमारे जैसे आए होंगे खाली.
बड़े वाले नहीं है. बड़े न्यूज वाले नहीं आए. तो फिर आप अ, उनके भरोसे ऊपर आपको आप उनको जानते नहीं थे कि उस- उनके भरोसे ऊपर आप उसको छोड़ के चले गए.
मंदिर है, आते जाते रहते.
वो दीदी वो पहले से आती थी?
ज- जब तुम रहते थे इधर तब वो दीदी आती थी?
पहले से आती थी.
आती मुझे मालूम नहीं.
तुमने कभी देखा नहीं?
लोग तो बोलते हैं कभी तुम्हारे पास शांति के लिए आती थी इधर.
मंदिर है.
हमने ऐसा सुना है कि कुछ साल महाराज, हमने ऐसा सुना है कि कुछ साल हम पीछे जाएंगे तो इधर बहुत चोरी होती थी.
आते रहते, कहाँ पहचानते सब.
तभी हमारे जो भूमिपुत्र है उन्होंने उसको सबक सिखाया था. तो ये घटना सच है, पहले चोरी होती थी इधर?
हाँ, बहुत दूसरे तो कैमरे वगैरह लगाए, गाय भी चोरी हो गई कई बार, पेटी वेटी चोरी हो गई.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्या गोमाता देखील सुरक्षित नाही. इथनं ते आज महाराज असे म्हणतात की इथनं गोमाता देखील चोरी चोरीला गेली आहे. तो यावरती लवकरच तुम्ही कायदेशीर कारवाई करावी. महाराज, एक रूल लागू करना चाहिए मेरे हिसाब से. आपको मराठी आनी चाहिए क्योंकि इधर सब मराठी लोग आते हैं, सब एरिया मराठी लोगों का है.
यहाँ सब मराठी लोग आते हैं. लेकिन आप एक करना, अभी जो भी कोई बाहर का लोग आएगा आदमी, कोई औरत हो, बच्चा हो, बच्चे हो, खाली दर्शन लेने का, दो मिनट के इधर रुकने का और चलते बढ़ने का, इधर उधर घूमने का नहीं. नहीं नहीं तो आप सबके बीच में आ जाओगे, ये ध्यान में रखना.
आपका कुछ नहीं होगा, आप फंस जाओगे खाली.
ध्यान में रखना. बोला नहीं हम इधर रुकेंगे, नहीं जमेगा. दर्शन लिया ना तो आप चलते बनो. इधर रुकने का नहीं.
चला मित्रांनो.
चलो हम चलते हैं.
चला मित्रांनो, वरती दर्शन घेऊन येऊया आपण.
देखा ऊपर मंदिर.
मित्रांनो, आता आम्ही पायऱ्यांवरून वरती चढतोय आणि या पायऱ्यांवरती घाण बघा. आतमध्ये आल्यानंतर आपल्या गणेशाची मूर्ती देखील आहे तिथे. तुम्ही बघू शकता इथला परिसर, उंचाच उंच डोंगर आणि इकडे पूर्णपणे दडी आहे. काय माहीत कुठून आपल्या ताईवर अन्याय झाला, कुठून फेकून दिली. हा बघा, वरच्या साईडला हे देखील बनवले. ते काय आहे ते समजायला मार्ग नाही. चौकी आहे, म्हणजे दुश्मन येतात का ते बघण्यासाठी. आता ही चौकी कोणत्या मंदिरात तुम्ही बघितले का, मला सांगा जरा. ही बघा चौकी, ही कशासाठी पाहिजे? आणि इकडे बघा तुम्ही इथला परिसर आणि इथेच आपल्या ताईवर झालेला अन्याय.
असं म्हणजे तो ब- ऐक म्हणजे मित्रांनो, ते ऐकूनच अंगावरती काटा येतो. आणि आपली बहीण म्हणून जरा बघा डोळ्यातून कसं वाटेल एकदा, काय अवस्था झाली असेल तिच्या घरच्यांची ज्यावेळेस तिच्यावरती एवढा मोठा अन्याय झाला. हे बघा, तो पाणी येतो तिकडे, पूर्ण दरी आहे. या साईडला पूर्ण तोडलंय I think, आणि तुटलंय काय माहिती नाही, तुटलंय मला तरी वाटतं. तिकडे बाथरूम वगैरे आहे. तिकडे बघा, बाथरूमच्या मागे एकदम मोठी दगड आहे. मित्रांनो, आता आम्ही चाललोय वरच्या साईडला. त्या साईडला इथनं मंदिर आहे आणि मंदिराच्या इथनं अजून एक रोड आहे. इकडं काय आहे जरा बघूया. या साईडला काहीच नाही, परंतु या पायऱ्या बनवल्यात कशासाठी? इथे ना देव दिसत कोणता, नाही काय दिसत. तर तुम्ही या साईडला एवढा मोठा उंच का बनवलं? इकडनं देखील रोड आहे बघा, मागच्या साईडनं आणि त्या साईडनं देखील रोड आहे.
मित्रांनो, आज या ज्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत, Uday Madhavi, अजय मढवी, कारण त्याला कारण ती तसं दुःखाचं आहे आणि आपल्याला शिकण्यासारखं आहे. कारण ज्या ठिकाणी ज्या गणपतीच्या आसऱ्याला, समाधानाला, शांतीला जी आलेली मुलगी म्हणजे अक्षता म्हात्रे आगासकर, काय तिची इथे निर्घृण हत्या करण्यात आली. नवे नवे तिच्यावर अत्याचार बलात्कार करण्यात आले. घृण घृणास्पद अशी बाब आहे. काय मग तिला इथे येण्यास एवढ्या लांबून कोपरखैरणे कुठे, बेलापूर कुठे, एवढं सर्व पार करून तिला येण्यासाठी इथे कोणी भाग पडलं किंवा तिला काय यावं लागलं, याचा काहीतरी शोध तपास केला पाहिजे. आणि तपास केला असता, शोध घेतला असता, म्हणे तिच्या माणसांकडनं तिला जाच होत होता. आणि माणसं कोण, तर नंद, सासू आणि नवरा. मग आम्हाला या व्हिडिओद्वारे हेच सांगण्यात येते की ज्या मुलीचा लग्न झाला तिने आपल्या सासऱ्या, वडिलांच्या, भावाच्या, आईच्या संसारामध्ये ढवळाढवळ करणे हे चुकीचं आहे. काय आपल्या भावजईच्या विरुद्ध म्हणजे आपल्या वहिनीच्या विरुद्ध आपल्या भावाचं कान भरणं, आपल्या बहीण आईचं कान भरणं, आपल्या बापाचं कान भरणं विनाकारण. काय एकदा मुलीचा लग्न झाला, तिने सासरच्या माणसांचं बघायचं, सासरच्या संसाराचं बघायचं, पुन्हा बापाच्या मु संसारामध्ये, भावाच्या संसारामध्ये उचापती करण्याचा प्रयत्न करू नये. त्याच्या संसाराची वाट लागते, त्याच्या संसाराला आग लागते, त्यांचा संसार उद्ध्वस्त होते. या आताच्या नंदांनी शिकलं पाहिजे. या मोठ्या एवढ्या मोठ्या घटनेतून अगर आपण नाही शिकू तर मग काय शिकणार आहोत आपण? काय काय शिकणार आहोत आपण? काय आपल्या परीने, आपल्या परिस्थितीने आपल्याला बाप, आपली बहीण, आपला भाऊ, आपली आई आपल्याला मदत करते. हा, तरी पण आपण नवऱ्याच्या घरी राहून आपल्या भावाच्या इष्टीची, आपल्या बापाच्या इष्टीची आशा करू, हे फार चुकीचं आहे. काय चुकीचं आहे. आपला जर हक्क असेल तर कायद्याने आपल्याला भेटणार आहे. पण जर आपण निरंतर दररोज काय आपल्या भावाच्या इस्टेटीवर नजर ठेवू किंवा भावाच्याबद्दल भा बहिणी भावजाईच्याबद्दल भावाच्या मनामध्ये कानामध्ये काहीतरी वाईट साईड शिकू आपल्या भावजाईच्या विरुद्ध, तर चुकीचं आहे. आणि असं जर ओव्हर झालं तर मग त्या बिचारीला जशी अक्षता म्हात्रे काय तिला जो पाऊल उचलावा लागला इथे समाधानासाठी, आनंदासाठी, या विघ्नहर्त्याच्या विघ्न दूर करण्यासाठी जवळ यावं लागलं, एवढे दूर लांब प्रवास करून आणि इथे जीवाला गम गमावं लागलं. काय हे कृत्य ज्यांनी केलंय, ज्यांच्या आसऱ्याला आली, ज्यांच्या आसऱ्यावर आली, त्यांनी तिचा काय घेतला तर एक चुकीचा काय घेतला तो वापर केला आणि तिच्यावर अत्याचार करून बलात्कार करून तिला जीवे मारणं. मला सांगा, एक आंगली कापली आपली कशाने, बोट कापला काय तर आपण थरथर थरथर नाचतोय. दरवाजामध्ये जर आपला बोट एक मध्ये आला तर आपण अंग थरथर थरथर कापतोय. आज तिच्या डोक्यात दगडं टाकली, काय तिची निर्घृण हत्या केली, काय तिचा जीव वाटला असेल हे प्रत्येकाने विचार करावा. म्हणून बहिणींना किंवा नंदांना या युट्यूबद्वारे, या व्हिडिओद्वारे आमचं सांगणे की बाप जसा आपला लग्न झाला तसं आपल्या भावाच्या, आपल्या बापाच्या, आपल्या आईच्या संसारामध्ये ढवळाढवळ करणं सोडून द्यायचं. नाहीतर एखाद्या नाहक काय निरपराधी काय निष्पाप जीवाचा जीव जातोय. हे पाप असं तसं नाहीये. काय ग्रंथांमध्ये ओवेत, प्राणघातकी जो पामर त्यांचे तत्काल छेदिती शिर. तिथे गेल्यानंतर यम धर्माच्या दरबारामध्ये ज्या ज्या मुले माझा जीव गेला, ज्या आपल्या मुले जीव गेला, ज्याचा आपण जीव घेतला, काय काय झालं त्या माणसाला तात्काळ तिथे फाशी दिली जाते किंवा काय केलं जाते, शिरच्छेद केलं जाते. तसं आजच्या सरकारला, या प्रशासनाला, मोदी साहेब असतील नाही का, शहा असतील, ओ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडके शिंदे साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, एक नवीन कायदा केला, ज्या ज्या काय निर्णय न्याय डिक्लेअर झाला अपराध त्याला ताबडतोब भर चौकात काय करतंय, फाशी द्यायची आहे. त्याला पोसायचं नाही जेलामध्ये, काय हा विनाकारण त्यावर खर्च करायचा नाही, तात्काळ फाशी द्या. तेव्हा हे अपराध, हे जात, हे अत्याचार नंदेचे, सासूचे, नवऱ्याचे, हा काय सांगतात सासऱ्याचे चुकले जातील. काय सांगला, मी एक माफी मागतोय. काय युट्यूबर Uday Madhavi तुमच्याशी बोलतील, एक माफी मागतो. जी ही अक्षता कुणाल म्हात्रे आगासकर ज्या घरी नांदायला गेली होती, काय मला ही हकीकत पूर्ण माहिती नव्हती, काय नंतर मला दोन चार दिवसात माहिती पडली. काय ज्या घरी ती नांदायला गेली, सासरी गेली सून बोलून, त्याच घरी तिच्या नावाने, हो माझ्या अंगाला काटा येतोय, मी किती वेळा रडलोय त्या गादीवर बसून, काय हो काय सांगितलं की तिच्या नावाने तिच्या सद्गतीसाठी तिला स्वर्गसुख प्राप्त व्हावं, काय तिला मनशांती इथे ना लाभली पृथ्वीवर, काय या गणपतीच्या मंदिरात या पृथ्वीवर मनशांती न लाभली, तिला मनशांती स्वर्गात प्राप्त होईल. याच्यासाठी मी जी घरी ती नवरी बोलून सून बोलून काय गेली त्या घरी माझ्याकडे भाग होता, माझ्याकडे हो तो कार्यक्रम होता अध्याय वाचण्याचा. नाशिकेत ग्रंथामध्ये वाचन केलं मी त्यांच्या घरी, पण मला ही हकीकत एवढी माहिती नव्हती का तिचे अत्याचार झाले होते, तिला जात झाले होते काय, म्हणून माहेरच्या माणसांकडून मी क्षमा मागतोय. मी त्यांच्यासाठी नाही ग्रंथ वाचला, तर तुमच्या अक्षतासाठी, तुमच्या मुलीसाठी तिला सद्गती स्वर्गसुख प्राप्त व्हावं याच्यासाठी मी ग्रंथाचं वाचन केलं, त्या आधारे निरूपण केलं आणि त्याच्यातून विश्वाच्या चरणी, त्या विघ्नहर्त्याच्या चरणी काय केलं तर मी निवेदन केलं की तिला स्वर्गसुख प्राप्त व्हावं. म्हणून याच्यातून पुन्हा मी सांगतोय, नंदेनी एकदा आपला लग्न झाला की आपल्या बापाच्या भावाच्या इष्टेटीवर डोळा ठेवणं किंवा ती या संसारामध्ये ढवळाढवळ करणं, आपल्या भावजेच्या विरुद्ध आपल्या आईचं कान भरणं हे सोडून द्यायचं, नाही तर असे अनेक प्रकार घडतील. आणि जसं आज अक्षताच्या आईवडिलांना, भावांना, बहिणींना दुःख करायला लागले, तसं दुसऱ्या कोणाला दुःख करायला लागेल, काय दुःखा खाईत पडावं लागेल. हीच सर्वांना नम्र विनंती आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की पप्पा एवढे कसे बोलतात. ज्या घरी अक्षताईला दिली होती ना त्या घरी पप्पा अध्याय वाचायला जातात आणि पप्पांना ही घटना माहीत नव्हती की अक्षताई सोबत असं असं घडलंय, त्यामुळे पप्पांनी तिथे अध्याय वाचण्याचा कार्यक्रम घेतला. संपला. तर आता इकडे बघा तुम्ही, आम्ही पावसामध्ये पूर्ण ओलेचिंब झालो. का तर आमच्या अक्षताताईला न्याय मिळाला पाहिजे आणि सर्व प्रशासनाला आमची हीच विनंती आहे का आमच्या ताईला न्याय मिळाला पाहिजे. चला तर आजची व्हिडिओ इथेच समाप्त करतो. जय भूमिपुत्र, जय शिवराय, जय श्रीराम.